शासकीय आदिवासी आश्रमशाळा वेरूळ येथे बावन्नवे विज्ञान प्रदर्शन सुरू. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामीण भागातील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत वेरळ येथे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरले आहे. शिक्षण विभाग, पंचायत समिती व शासकीय आदिवासी आश्रमशाळा वेरळ यांच्या संयुक्त विद्यमाने प्रदर्शन सुरू आहे. ग्रामीण भागातील आदिवासी कातकरी पालक विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानवादी दृष्टिकोन रुजावा, त्यांना विज्ञान प्रदर्शन पाहता यावे या दृष्टिकोनातून रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील वेरळ या ठिकाणी आलेल्या शासकीय आदिवासी आश्रमशाळेत बावन्न वर्षात पहिल्यांदाच विज्ञान प्रदर्शन भरले आहे. विज्ञान प्रदर्शनाची ग्रंथदिंडी गावात गेली असता ग्रामस्थांनी ग्रंथदिंडीचे पूजन केले. या विज्ञान प्रदर्शनाचे आदिवासी प्रकल्प अधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. या विज्ञान प्रदर्शनात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळे पन्नास मॉडेल्स ठेवले आहेत. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, मंडणगड, वेरूळ.
वेरळच्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये पहिल्यांदाच विज्ञान प्रदर्शन होते. काय सांगाल याबद्दल, कशी तुम्ही तयारी केली होती?
अ, पहिल्यांदा मी आपणा सर्वांना नमस्कार करतो. मी अ, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वेरळ, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी या शाळेचा मुख्याध्यापक अ, श्री मदन मारुती खामकर. अ, या ठिकाणी अ, जिल्हा परिषद अ, शिक्षण विभाग रत्नागिरी, त्याचबरोबर पंचायत समिती शिक्षण विभाग मंडणगड यांच्या वतीने या शासकीय आश्रमशाळेमध्ये बावन्नावं विज्ञान प्रदर्शन घ्यावं यासाठी विनंती करण्यात आली आणि त्या विनंतीला मान देऊन या शाळेमध्ये शिकणारे आदिवासी विद्यार्थ्यांना हे विज्ञान प्रदर्शन जवळून पाहता येईल आणि एक वैज्ञानिक दृष्टी त्यांच्यामध्ये निर्माण करता येईल असा दृष्टिकोन ठेवून मी त्यांना संमती दिली आणि आज एक अत्यंत चांगल्या प्रकारे अ, हे उत्साहाने हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी पार पडत आहे आणि मी या यात अत्यंत अतिशय आनंदी आहे.
प्रदर्शन घेण्यासाठी.